बंद करा, बंद करा. अरे बंद करा, बंद करा. कचरा डेपो संघर्ष समितीचा. अरे बंद करा, बंद करा. अरे बंद करा, बंद करा. बंद करा, बंद करा. अरे बंद करा, बंद करा. करा. अरे बंद करा, बंद करा. कचरा डेपो बंद झालाच पाहिजे. कचरा डेपो बंद. कचरा डेपो बंद झालाच पाहिजे. बंद करा, बंद करा. कचरा डेपो बंद करा. नगरपालिका प्रशासनाचा, नगरपालिका प्रशासनाचा. कचरा डेपो संघर्ष समितीचा, कचरा डेपो संघर्ष समितीचा. कचरा डेपो, कचरा डेपो, कचरा डेपो. शहरातून कचरा डेपो बाहेर गेलाच पाहिजे.
डेपो हलवण्यासंदर्भात आम्ही ह्याच्या आधी पण आंदोलन केले. ते कचरा डेपो नगरपालिकेमध्ये टाकल्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं होतं की त्या कचरा डेपोवरचं प्रक्रिया करून तो कचरा कमी कसा करता येईल यांनी बघतो म्हणले होते. परंतु करोडो रुपये खर्च करून नगरपालिकेने त्याच्यावर त्यातनं आउटपुट काहीच येत नाही. तो पैसा कुठं जातो मुख्याधिकारी साहेबाला तुम्ही विचारावा आणि होणाऱ्या नागरिकांचा जो अन्याय आहे ते थांबवावा नगरपालिकेने.
आंदोलनाची पुढील रणनीती काय आहे?
जर अजून पण प्रशासन आणि नगरपालिकेने आमच्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर ह्याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन आम्ही आमच्या पद्धतीनं नगरपालिकेवर करू आणि नगरपालिका तिथं भरू.